कोल्हापूरपासून सहा हजार किलोमीटर अंतरावर असलेल्या देशामध्ये आहे कोल्हापूरचं स्मारक. ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये पंतप्रधानांनी पोलंडमध्ये या स्मारकाचं अनावरण केलं. पण पोलंडचा आणि कोल्हापूरचा काय संबंध? हे आहे वळीवडे गाव. कोल्हापूर शहरापासून नऊ किलोमीटर अंतरावर असलेल्या या गावाने एकेकाळी पोलंडमधल्या पोलिश लोकांना आश्रय दिला होता. एकोणीसशे त्रेचाळीस ते एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये तब्बल पाच हजार पोलिश लोक इथे स्थानिक होती. दुसऱ्या महायुद्धादरम्यान अनेक पोलिश लोक निर्वासित झाली होती आणि जगातला कोणताच देश त्यांना आश्रय देण्यास तयार नव्हता. त्यावेळेस भारतातल्या जामनगर आणि कोल्हापूर या संस्थानांनी पुढाकार घेतला आणि कोल्हापुरातल्या वळीवडे गावाची निवड झाली. तिथलं वातावरण आणि पिण्याच्या पाण्याच्या व्यवस्थेमुळे त्याची निवड झाली होती. पंचगंगा नदीच्या तीरावर घरं बांधली गेली. हळूहळू शाळा, हॉस्पिटल, पोस्ट ऑफिस बनले आणि पाच वर्षांमध्ये इथे मिनी पोलंड निर्माण झालं.